राज्य सरकारने महिलांसाठी एक योजना, एक क्रांतिकारी योजना सुरू केली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि बस त्यानंतर राज्यभरामध्ये अर्ज भरून देण्यासाठी एकच गोंधळ उडाला. जो काही जी आर सरकारने याआधी आणला होता त्यामध्ये बऱ्याचशा अटी होत्या, बरीच मोठी लिस्ट ही कागदपत्रांची देण्यात आली होती. परंतु महिन्याला पंधराशे रुपये याप्रमाणे अठरा हजार रुपये वर्षाला हा लाभ मिळण्यापासून अनेक महिला वंचित राहत होत्या, अनेकांना तो लाभ मिळू शकत नव्हता. त्यामुळे काही दिवसातच बऱ्याचशा अटी यातून काढून टाकण्यात आल्या. त्याचप्रमाणे जी काही कागदपत्रांची लिस्ट देण्यात आली होती त्यातूनही बरीचशी कागदपत्रे वगळण्यात आली. एवढंच काय तर जी मुख्य कागदपत्रे होती ते प्रत्येक कागदपत्राला तीन ते चार ऑप्शन्स देण्यात आले. म्हणजेच त्या चार ऑप्शन्सपैकी जो कुठला कागद महिलेकडे उपलब्ध असेल तो कागद जोडूनही आता अर्ज करता येणार आहे. कुठल्या अटी कमी करण्यात आल्या किंवा कोणती कागदपत्रे कमी करण्यात आली, कुठले ऑप्शन्स कागदपत्रांसाठी उपलब्ध आहे, ही सर्व माहिती आपल्या चॅनलवर या व्हिडिओमध्ये उपलब्ध आहे. त्या व्हिडिओची लिंक तुमच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो नक्की बघा. आता एवढं करून सुद्धा बँक अकाउंट संदर्भात माता भगिनींच्या मनामध्ये काही महत्त्वाचे प्रश्न उभे राहिलेत. जसं प्रत्येकीला नवीन बँक अकाउंट उघडावं लागेल का? जुनं जनधन खातं असेल तर नाही चालणार का? पोस्टाचे अकाउंट चालणार का? जॉईंट अकाउंट आपल्याला यूज करता येणार का? नवीन बँक अकाउंटच जर उघडायचं असेल तर कोणत्या बँकेत उघडायचं आणि अर्जामध्ये कोणती माहिती बँकेसंदर्भात आपल्याला भरायची आहे? जर तुम्हालाही हे प्रश्न पडलेले असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मला खात्री आहे की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील आणि लगेचच तुम्ही तुमचा फॉर्म भरायला घ्याल. आता फॉर्म भरायचा कसा, त्याची ऑनलाईन प्रोसेस काय आहे या संदर्भातही एक सविस्तर व्हिडिओ आधीपासूनच आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. या व्हिडिओची लिंक तुमच्यासाठी पुन्हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्यातल्या सर्व स्टेप्स फॉलो करून तुम्ही स्टेप बाय स्टेप तुमचा अर्ज जमा करू शकता. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, ज्यामुळे तुमच्यापर्यंत असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी पोहोचतील. नमस्कार मित्रांनो, थोडक्यात सांगायचे तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये अर्ज करण्यासाठी तुम्हाला फक्त महत्त्वाच्या पाच कागदपत्रांची गरज आहे. पहिले म्हणजे आधार कार्ड, ज्यावर तुमचं संपूर्ण नाव लिहिलेलं आहे, संपूर्ण पत्ता दिलेला आहे, संपूर्ण सध्याचा पत्ता दिलेला आहे, त्याचप्रमाणे तुमची जन्मतारीख मेन्शन आहे आणि तुमचे आधार कार्ड हे तुमच्या बँक अकाउंटला लिंक असणे गरजेचे आहे. मी सांगेल की ते तुमच्या मोबाईल नंबरलाही लिंक असणे गरजेचे आहे, कारण आधार ई के वाय सी झाल्यानंतरच तुमच्या बँकेमध्ये पैसे येणार आहेत. दुसरं महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे अर्जदार महिलेचा महाराष्ट्र राज्यातील पंधरा वर्षांपूर्वीचा रहिवासी पुरावा. आता यासाठी अर्जदार महिलेकडे चार ऑप्शन्स आहेत. एकतर तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट काढावं लागेल, ते नसेल तर तुम्ही जन्माचा दाखलासुद्धा देऊ शकतात. जन्माचा दाखलाही नसेल तर शाळा सोडल्याचा दाखलाही चालेल, तोही नसेल तर पंधरा वर्ष जुनं रेशन कार्ड, पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आणि पंधरा वर्ष जुनं मतदान कार्ड यापैकी कुठलाही एक कागद तुम्ही महाराष्ट्रातील रहिवास सिद्ध करण्यासाठी देऊ शकता. योजनेतील सर्वात महत्त्वाची अट म्हणजे अर्जदार महिलेचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त नको, ते अडीच लाखांच्या मर्यादेत असले पाहिजे आणि यासाठी पुरावा देणंसुद्धा गरजेचं आहे. त्यामुळेच तुम्हाला एकतर उत्पन्नाचा दाखला द्यावा लागेल, उत्पन्नाचा दाखला नसेल तर पिवळं आणि केशरी या दोघांपैकी जर एक रेशन कार्ड तुमच्याकडे असेल तर तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याच्या अटीतून सूट मिळते. त्याच्यामुळे तुम्ही पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असेल तर उत्पन्नाच्या दाखल्याची गरज पडणार नाही. परंतु अशा देखील महिला आहेत ज्यांच्याकडे रेशन कार्डसुद्धा नाही. त्यामुळे अशा महिलांनी स्वघोषणापत्र म्हणजेच सेल्फ सर्टिफिकेशन देऊनसुद्धा त्यांचा अर्ज जमा करता येतो. आता हे सेल्फ सर्टिफिकेशन म्हणजे काय, स्वघोषणापत्र म्हणजे काय, याच्या संदर्भातही एक स्वतंत्र व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवण्यात आला आहे. ते स्वघोषणापत्र किंवा सेल्फ सर्टिफिकेशन कुठून डाउनलोड करायचं, ते भरायचं कसं आणि ते जमा कसं करायचं, ही सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरील या व्हिडिओमध्ये मिळेल. याचीही लिंक तुमच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. यानंतरचे महत्त्वाचे चौथे डॉक्युमेंट आहे अर्जदाराचे हमीपत्र. आता अनेकांना प्रश्न पडला आहे की हमीपत्र नाही जोडले तर काय होणार? तर लक्षात ठेवा, प्रत्येक अर्जदार महिलेला तिच्या अर्जासोबत हमीपत्र भरून जोडून देणे अत्यावश्यक आहे. त्याशिवाय अर्ज भरून उपयोग नाही, कारण त्या हमीपत्रावर जे बॉक्सेस तुम्ही टिक करतात त्यानुसारच तुमची पात्रता ठरवली जाते, तुम्ही योजनेसाठी पात्र आहात किंवा नाही. आता अनेकांनी हमीपत्र भरले जरूर आहे पण त्यातले बॉक्सेसच टिक केले नाही. काही जणांनी बॉक्सेस टिक केले पण खाली सहीच केली नाही, कारण अनेकांना हमीपत्र भरायचे कसे, ते जोडायचे कसे किंवा त्यात कुठले बॉक्स टिक करायचे, कुठले बॉक्स टिक नाही करायचे आणि बॉक्स टिक करायचे असतील तर ते का करायचे, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे तसेच ते डाउनलोड कसे करायचे आणि भरून पुन्हा ते अपलोड कसे करायचे, ही सर्व माहिती तुमच्यासाठी एका स्वतंत्र व्हिडिओमध्ये बनवलेली आहे. तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. या योजनेची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळेल, त्यामुळे सगळे व्हिडिओज तुम्ही व्यवस्थित बघा आणि तुमचा अर्ज व्यवस्थित भरा. पुन्हा सांगतो, अर्ज चुकवू नका, हमीपत्र चुकीचे भरू नका आणि जर तुम्ही याआधीच अर्ज भरलेला असेल पण तो चुकला असेल तर काळजी करू नका. एडिटचा ऑप्शन हा ॲप्लिकेशनमध्ये उपलब्ध झाला आहे, त्याचा वापर करून तुम्ही तुमचा अर्ज कशा प्रकारे एडिट करू शकता, त्यामध्ये कशा प्रकारे दुरुस्ती करू शकता, ही सर्व माहितीसुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवरील या व्हिडिओमध्ये मिळेल. सर्व काही प्रोसेस स्टेप बाय स्टेप सांगण्यात आलेली आहे. जर अर्ज चुकलेला असेल तर तो व्हिडिओ बघा आणि तुमचाही अर्ज लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या. आता पाचवे डॉक्युमेंट किंवा पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या बँक अकाउंटच्या डिटेल्स, ज्या तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीही अर्जांवर भरायच्या आहेत. त्याचप्रमाणे आवश्यक ते डॉक्युमेंट सोबत जोडायचे आहेत, कारण बँक अकाउंट डिटेल्स ही सर्वात महत्त्वाची कडी आहे या अर्जातली. जर समजा तुम्ही बँक अकाउंट डिटेल्स भरतानाच बँकेचा अकाउंट नंबरच चुकला, बँकेचा I F S C code टाकलाच नाही किंवा तोही चुकला असेल, किंवा बँक अकाउंट आणि I F S C code तुम्ही बरोबर टाकला असेल पण तुमची आधार के वाय सी होऊ शकले नाही कारण तुमचे आधारच बँकेला लिंक नसेल, तर लक्षात ठेवा या छोट्या छोट्या चुकींमुळे बाकीच्या अर्जदारांचे पैसे तर येतील पण तुमच्या अकाउंटला पैसे येणार नाहीत. तसे होऊ नये म्हणून तुम्ही बँकेशी रिलेटेड सर्व माहिती व्यवस्थित भरा आणि बँक अकाउंट हे आधार कार्डशी आणि आधार कार्ड हा मोबाईल नंबरशी लिंक करून घ्या. काही महिलांना असे वाटत आहे की आपण जुलै महिन्यात फॉर्म भरला तरच आपल्याला जुलैचे पैसे येतील, अदरवाईज आपण जर ऑगस्टमध्ये फॉर्म भरला तर फक्त ऑगस्ट महिन्याचे पैसे येतील. तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, असं नाही आहे. सरकारने स्पष्ट केलेलं आहे की तुम्ही ऑगस्टमध्ये जरी फॉर्म भरला किंवा ऑगस्टच्या शेवटच्या तारखेला म्हणजे एकतीस ऑगस्टला जरी फॉर्म भरला तरी तुम्हाला पैसे हे एक जुलैपासूनच मिळणार आहेत. आणि आता तर अलीकडेच मिळालेल्या नवीन माहितीनुसार एकोणीस ऑगस्ट म्हणजे रक्षाबंधनाच्या दिवशी सरकार खास आपल्या भगिनींना गिफ्ट देणार आहे आणि जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे पैसे म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हा एकोणीस तारखेला त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा करणार असल्याचे सांगण्यात आले आहे. याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेलाच आहे. आता बँक अकाउंट संदर्भात सगळ्यात कॉमन विचारला जाणारा प्रश्न म्हणजे जॉईंट अकाउंट योजनेसाठी चालणार का? याचे कारण लग्न झाल्यानंतर अनेक विवाहित जोडपं म्हणजे पती आणि पत्नी हे एकच बँक अकाउंट उघडतात, ज्यामुळे त्यांना ते दोघांनाही ऑपरेट करता येते, दोघांनाही वापरता येते. पण आता असे हे जॉईंट अकाउंट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी चालेल का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर हे अकाउंट चालू शकते, पण त्यासाठी दोन महत्त्वाच्या अटी आहेत. पहिली अट, अशा जॉईंट अकाउंटला प्राथमिक खातेदार म्हणजेच प्रायमरी अकाउंट होल्डर म्हणून अर्जदार महिलेचे नाव लावलेले असणे गरजेचे आहे. थोडक्यात सांगायचे तर ज्यावेळेस आपण जॉईंट अकाउंट बँकेत उघडतो त्यावेळेस दोघांचेही नाव अकाउंटवर लावलेले असते, परंतु त्यामध्ये प्राथमिक account holder, primary account holder म्हणून तिथे पहिले नाव हे अर्जदार महिलेचे असले पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची अट, अशा या बँक खात्याला, अशा या जॉईंट बँक खात्याला अर्जदार महिलेचे आधार कार्डसुद्धा लिंक असायला पाहिजे. या दोन प्रमुख अटी जर पूर्ण होत असतील तर तुमचे जॉईंट अकाउंटसुद्धा या योजनेसाठी चालणार आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कोणत्या बँकेचं अकाउंट चालणार किंवा उघडायचंच असेल तर कुठल्या बँकेमध्ये अकाउंट उघडलं पाहिजे. सोप्या भाषेत सांगतो, ज्या बँकेच्या शाखेला I F S C code असेल आणि बँकेकडे तुमचे आधार कार्ड लिंक करून देण्याची फॅसिलिटी असली पाहिजे. आता मी हे पुन्हा पुन्हा का सांगतोय की आधार कार्ड हे बँकेशी लिंक असले पाहिजे, तर ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज भरता, बँकेच्या डिटेल्सच्या जवळच एक प्रश्न तुम्हाला विचारला जातो, तुमचे आधार कार्ड हे तुमच्या बँकेशी संलग्न आहे का? आता संलग्न आहे का म्हणजेच लिंक आहे का, नसेल तर ते करून घ्यावे असे सुद्धा इन्स्ट्रक्शन फॉर्ममध्ये दिलेले आहे. म्हणजे आधार कार्ड हे बँकेशी लिंक असणे अत्यावश्यक आहे, त्यामुळे ते जर केलेले नसेल तर पहिले ते करून घ्या आणि त्याच्यानंतरच अर्ज भरा. म्हणून या तीन गोष्टी लिंक असणे गरजेचे आहे. एक, बँक अकाउंटला आधार नंबर आणि आधार नंबरला मोबाईल नंबर, हे असेल तरच तुमची ई के वाय सी आणि आधार ऑथेंटिकेशन पूर्ण होणार आहे. पुढचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जुने जनधन खाते चालेल का? आता यापूर्वी ज्या अर्जदार महिलांनी त्यांचे जनधन अकाउंट उघडलेले असेल ते कुठल्या ना कुठल्या तरी बँकेत उघडले असेल. इथेही दोनच अटी तुम्हाला पूर्ण आहेत का बघायच्या आहेत. पहिलं म्हणजे त्या बँकेकडे I F S C code आहे का आणि ती बँक तुमचे अकाउंट तुमच्या आधारसोबत लिंक करून देऊ शकते का, असे असेल तर जनधन खातेसुद्धा चालू शकते. आता पुन्हा एक प्रश्न समोर येईल, I F S C code कशासाठी, तो का लागतो? हा I F S C code म्हणजे तुमच्या ब्रँचचा, तुमच्या बँकेच्या शाखेचा एक प्रकारे आयडेंटिटी कोड असतो. ज्यावेळेस पैसे ट्रान्सफर केले जातात ब्रांचचा I F S C code विचारला जातो, म्हणजे म्हणजे पर्टिक्युलर बँकेच्या कुठल्या शाखेमध्ये हे पैसे जाणार आहेत याचे आयडेंटिफिकेशन होते. याच्यासाठी लागतो तो I F S C code. हा I F S C code तुम्हाला तुमच्या बँक पासबुक तसेच चेकबुकवर सुद्धा मिळून जातो.
पुढचा प्रश्न आहे की पोस्टात असलेले खाते चालणार का? पोस्ट ऑफिस हे केंद्र सरकारचे एक अधिकृत डिपार्टमेंट आहे आणि त्यात असलेले तुमचे खाते शंभर टक्के चालणार आहे. तशी माहितीसुद्धा एका नवीन जी आरमध्ये सरकारने दिली आहे की पोस्टाचे खाते चालणार आहे. तिथे तुमचा आधारसुद्धा लिंक केला जातो आणि तुम्हाला I F S C कोडसुद्धा मिळतो. आता अर्जामध्ये बँकेची कुठली माहिती आपण भरली पाहिजे? तर ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीही अर्जांमध्ये अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील या सेक्शनखाली तुम्हाला बँकेचे संपूर्ण नाव टाकायचे आहे. त्याखाली खातेधारकाचे संपूर्ण नाव म्हणजेच अर्जदार महिलेचे संपूर्ण नाव टाकायचे आहे. त्यानंतर बँकेची ब्रांच कुठली ती ब्रांच मेन्शन करायची आणि शेवटी I F S C code तुम्हाला मेन्शन करायचा आहे. पुन्हा सांगतो, I F S C code हा तुमच्या चेकबुक आणि पासबुकवर प्रिंट केलेला असतो. अनेकांचा अजून एक प्रश्न फार समोर येतो आहे, अर्ज हा मराठीत भरावा की इंग्रजीमध्ये भरावा? तर याबद्दल स्पष्ट अशा काही सूचना दिलेल्या नाही आहेत. तुमच्या मोबाईलमध्ये मराठी टायपिंगची सुविधा असेल तर तुम्ही ते मराठीतही भरू शकतात, नाहीतर इंग्लिशमध्ये भरला तरी चालेल. फक्त इंग्लिशमध्ये जे काही स्पेलिंग तुमच्या आधार कार्डवर असेल, जे काही स्पेलिंग तुमच्या आधार डॉक्युमेंट्सवर असेल ते स्पेलिंग व्यवस्थित तुम्ही भरत आहात ते बघा. तर आशा करतो की या व्हिडिओमुळे बँक अकाउंट संदर्भातील अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली असतील, बरेचसे मुद्दे स्पष्ट झाले असतील. तुमच्यासारखेच इतर महिलांनाही याबाबतीत माहिती कळावी म्हणून मी सांगेल की हा व्हिडिओ जरूर शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.